संत सोपानकाका सुंदर माझी शाळा पुरस्काराचे थाटात वितरण. सासवड येथे आमदार जयंत आसगावकर व संजय जगताप यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. मराठी शाळा टिकवण्यासाठी एकत्र येण्याचे आवाहन.
स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या जयंतीनिमित्त सासवड पुणे इथं संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियानांतर्गत स्वच्छ आणि सुंदर शाळा पुरस्कारांचं थाटात वितरण करण्यात आलं. या गौरव समारंभात आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार संजय जगताप तसंच राज्यभरातून आलेले शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या तीन वर्षांपासून संत सोपानकाका बँकेच्या वतीनं हा स्तुत्य उपक्रम राबवला जात असून यंदा पुणे, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा आदी जिल्ह्यातील विविध शाळांना त्यांच्या स्वच्छतेसाठी आणि सौंदर्यीकरणासाठी गौरवण्यात आलं. पुरस्कारप्राप्त शाळांचं अभिनंदन करताना आमदार जयंत आसगावकर यांनी म्हटलंय की सोपान काकांनी दिलेल्या मूल्यांचा वारसा आणि स्वप्न आज संजय जगताप सारखे लोक सत्यात उतरवत आहेत, हे कौतुकास्पद आहे. त्यांनी शिक्षण क्षेत्रातील विद्यमान प्रश्नांवरही भाष्य केलं. मराठी शाळा बंद करण्याच्या शासनाच्या निर्णयाचा निषेध करत शिक्षकांसाठी होणाऱ्या प्रशिक्षणातील गैरसोयी आणि टप्पावाढीच्या अंमलबजावणीसाठी आपला पाठपुरावा सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. माजी आमदार संजय जगताप यांनी पुरस्कार वितरणामागील उद्देश स्पष्ट करत समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी हे अभियान पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमाला राज्य उत्पादन शुल्क विभागाचे माजी आयुक्त कांतीलाल उमाप, दक्षिण कमांड पुण्याचे प्रधान निर्देशक राजेंद्र बापू जगताप, संत सोपानकाका बँकेचे अध्यक्ष रमणीकलाल कोठाडिया यांच्यासह शिवाजी कामथे, अमृत पांढरे, दादा लाड, सुधाकर जगदाळे, राहुल पवार, नंदकुमार सागर, संजय कुमार झांबरे, तुकाराम बेनके, संभाजी पाटील, आदिनाथ थोरात आदी मान्यवर आणि विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमात प्रेरणा, सन्मान आणि शिक्षणाची जबाबदारी यांचा सुंदर संगम पाहायला मिळाला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.